जय श्रीराम. मला जेव्हा व्हॉट्सअपवर मेसेज आला तेव्हा मी गुरुजींना फोन केला की मला असं असं शिबिराला यायचंय. गुरुजींनी मला गोत्र विचारलं, माहितीमध्ये गोत्र विचारलं. नंतर मला म्हणले वेद कुठला आहे तुमचा? त्यावेळी मला वेद वगैरे येत नाही, मी साधे हे म्हणतो, स्तोत्र वगैरे म्हणतो, असं मी उत्तर दिलं. ते म्हणते ठीक आहे, तुम्ही या, काही प्रॉब्लेम नाही. आणि तेव्हापासून माझा शिक्षणाचा, हे शिकायचा प्रवास चालू झाला. इथे आल्यावर गुरुजींनी, म्हणजे गुरुजींना तेव्हा अंदाज आला की आपल्याला काय काय क्वालिटीच्या विद्यार्थ्यांना शिकवायचं. त्यामुळे त्यांनी हे केलं. तर तयारी कशी असेल मनाची, आजपर्यंत गुरुजींनी जे काही शिकवलं अत्यंत ओघवती वाणी, सुंदर आवाज, म्हणजे तुमच्या मन काळजाला भेटला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी शिकवलं. प्रत्येकाचं शंका निरसन उत्तम केलेलं आहे, त्याच्यात काही वाद नाही. आणि माझी सर्व ब्राह्मण वर्गाला अशी विनंती आहे की ह्या अशा पाठशाळा आत्ताच्या चालू केल्या आहेत. गुरुजींनी 200 पेक्षा अधिक लोकांना हे शिक्षण दिलंय. पण हाच म्हणजे सुरुवात केली तेव्हा 70 लोकांची सुरुवात केली, आता ही संख्या 200 पेक्षा जास्त झालेली आहे. तर आपण अजून ही दिंडी जी गुरुजींनी चालू केली ती मोठी करावी, त्याला सहकार्य करावं आणि आपला ब्राह्मण समाज जो झोपलेला आहे त्याला जागा करावं आणि ह्या पाठशाळेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी. बर, शिबिराबद्दल म्हणा तर शिबिरातली सर्व व्यवस्था अतिशय उत्तम, वेळेचं बंधन प्रॉपर, म्हणजे टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी. आमचे सेशन्स पण कधी कमी जास्त झाले नाही. आता मी नाही, गुरुजी आहे, मी 6चे नाही 6:15ला येईल असा प्रकार अजिबात नाही. वेळेत वेळेत जेवण, चहा, ब्रेकफास्ट सगळं वेळेत. त्यामुळे आणि त्याची म्हणजे जेवण नाश्ता त्याची पण हे इतकी छान होती की आज त्यांनी केलेल्या स्वयंपाकावर किंवा भोजनाने यांनी आम्ही आज 10 जण सगळे व्यवस्थित आहोत, तब्येती सगळ्यांच्या उत्तम आहेत आणि त्यामुळे आम्ही ह्या इथे कॉन्सन्ट्रेट जास्त व्यवस्थित करू शकलो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की जरूर हे शिबिर जॉईन करा आणि गुरुजींनी चालू केलेली दिंडी ही अशीच पुढे नेऊया, यातली वारकरी संख्या वाढवूया आणि आपला ब्राह्मण समाज व प्रगती पथावर नेऊया. जय श्रीराम.